या सामन्यामध्ये कोणाच्या बाजूने झुकणार सामना? गोलंदाजी मार्कवरती आता कोणाच्या खांद्यावरती जबाबदारी आले? प्रितेश राठेने स्वतःच्या खात्यावरती जबाबदारी घेतले. आता यावेळी मात्र सहा चेंडू बारा धावा. प्रत्येक चेंडू मागे दोन धावांची आवश्यकता. मोठे फटके, दोन षटकार ठोकवा, सामना तुमच्या खिशात घालवा. खूपच सुंदर फटकेबाजी अक्षय यांच्याकडून पाहायला मिळते. आतापर्यंत तीन षटकार ठोकवून झालेत, एक चौका ठोकवला गेलाय. कोणाच्या बाजूने झुकेला सामना? प्रितेश राठे धावगती थोडी कमी आहे, परंतु वेग गोलंदाजीमध्ये खूप आहे. क्षेत्ररक्षण सजवून घेतलंय, खूपच सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल मित्रांनो. लॉंग वरती एक क्षेत्ररक्षक आहे, एक्स्ट्रा कव्हर मध्ये एक क्षेत्ररक्षक आहे, फाईन लेगला एक क्षेत्ररक्षक आहे आणि डीप मिड विकेट मध्ये इथे आलेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व क्रीडा रसिकांचं खूप खूप स्वागत. Now back to cricket. पाहूया या चेंडूवरती या कुठे चेंडू हिट केलाय, फटका चांगला हवेमध्ये खेळला गेलाय, कोणाच्या बाजूने जाईल आणि झेल मात्र सुटलाय आणि चेंडू चाललाय का सीमा पार? पंचांनी कळवायचंय. ना मुन्ना ना, ऐसी गलती इस मैदान में दोबारा मत करना. हे प्रभू, काय करावं लागेल या सामन्यामध्ये? धावफलकावरती धावा जाऊन पोहोचले आहेत. या चेंडूच्या धावा कळवायच्यात पंचांनी. एकच धावा मिळणार आहे, दोन धावा मिळणार आहेत आणि या दोन धावांनी संघाचा धावफलक मात्र ट्रॅव्हल झालंय एक्केचाळीस धावांपर्यंत. पाच चेंडू दहा धावा, पाच चेंडू दहा धावांची गरज. प्रितेश राठेने आपल्या खांद्यावरती जबाबदारी जणू काही बंदूक ठेवल्याप्रमाणे जबाबदारी आहे यावेळी. जसं आपल्या संपूर्ण जगाला हे शे हे पोलीस आपल्यासाठी जीव झगडतात, त्यावेळी आता मात्र मैदानामध्ये झगडावं लागेल प्रितेश यांना. पाहूया पुढचा चेंडू, पुन्हा एकदा चांगला फटका, यावेळी मात्र डीप स्क्वेअर लेग मध्ये फटका सजवता, परंतु दिशा थोडी वेगळी होती. काही असो, दोन धावा मिळत आहे, दोन धावांनी संघाचा धाव फलकावरती धावा जाऊन पोहोचल्यात त्रेचाळीस पर्यंत. प्रितेश यांना या मैदानाचा पुरेपूर अंदाज असताना सुद्धा लांजा या गावामधून दाखल झालेले अक्षय त्यांचा जणू काही कुठ्याच पाण्याचा प्रयत्न करताना चांगली फटकेबाजी आहे. या खेळाडूकडून खूप अपेक्षा वाढल्या आहेत, कारण फटकेबाजीच्या प्रदर्शनामध्ये यांनी आपल्या सर्वांचंच मन जिंकलंय. नाव बॅक टू क्रिकेट. चांगली फटकेबाजी पाहूया. तिसरा चेंडू या षटकामधील काय होणार? वेगाने चेंडू ट्रॅव्हल झालाय, फटका हवेमध्ये आहे, झेल खाली क्षेत्ररक्षक होतोय, महत्वपूर्ण झेल, निर्णायक झेल झालाय. यावेळी मात्र विकेट मिळते प्रितेश राठे.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हिंदुस्तानी. हमने कहा है तुम भी कहो,
हमने कहा है जो
तुम भी कहो.
छोटी छोटी घटनाएं होती ही रहती है. माझ्या बाबाने हे वाक्य सुचवलंय. मयंक राऊत छोटासा आहे परंतु खूप बोलका आहे. नक्कीच तोही काही दिवसांमध्ये समालोचन करताना आपल्याला पाहायला मिळेल. परंतु आता या मैदानामध्ये काय होतं, यावेळी प्रितेश राटे चांगली गोलंदाजी करतोय. फलंदाजी मागवती कोण आलाय फलंदाज संदेश आले. यावेळी मात्र गरज आहे संघाला. हिटिंग करा, दोन चेंडू आठ धावांची गरज. हिट करावा लागेल फटका. यावेळी फटका चांगला आहे. स्क्वेअर लेग मध्ये क्षेत्ररक्षक आहे तिथे, झेल मात्र झाला नाहीये. चेंडू चालला सीमा पार. धावा मिळतील चार, मिळतोय चौकार. कमॉन डीजे, चार धावा. मित्रांनो लक्षात ठेवा, सामना जर बरोबरी सुटला तर तुम्हाला तीन चेंडू फेकण्यासाठी दिले जातील. अरे इथे काय झालंय? हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ते माझा मोये मोये झालाय. हा अंतिम सामना रंगतदार सामना होतोय आणि मान्यवर पहा उभे उभे राहून प्रेक्षकांसारखे सामना पाहताना दिसतात. खुर्च्या लावल्यात तरी उभे राहिलेत, कारण सामना हाय व्होल्टेज आहे.
सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे की प्रत्येकाने मॅच थांबना चेंडू चार धावांची गरज असताना हा सामना कोणाच्या बाजूने झुकणार? प्रितेश राटे गोलंदाजी मार्कवरती आहे. ज्यांना हृदयाचा त्रास आहे, हार्ट अटॅक येण्याची शक्यता जास्त आहे, डोळे बंद करून घ्या. काय सामना चालू आहे मित्रांनो, डोळे बंद करूनच घ्या. दोन्ही संघाचे संघ मालक यावेळी मात्र प्रेशर कुकर मध्येच बसलेत. डोळ्याचे पारणं फिरणारा मॅच आहे, पाहायला मिळतो नेत्रदीपक सामना आणि नेत्रदीपक फटकेबाजीचा तुम्हाला नमुना पाहायला मिळणार आहे. आले network, come on D J, thank you D J. एक चेंडू चार धावांची गरज. कोणाच्या बाजूने झुकेल सामना? डिसिजन ऑन पेंडिंग असणार आहे. एक चेंडू चार धावा. फलंदाजी मार्कवरती आले संदेश आणि त्यांच्या खांद्यावरती पुरेपूर जबाबदारी असणार आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, सौरभ यांनी जेव्हा गोल फलंदाजी करत असताना अंतिम षटकामध्ये तीन षटकार ठोकवले, ते यावेळी मात्र परत भारी पडताना पाहायला मिळतं. त्यांनी जर सामना बरोबर सुटला तर बॉल आउटची संधी मिळणार आहे प्रत्येक संघाला. आणि यावेळी मात्र काय होणार? तर आठ चाललाय तेली प्रीमियर लीग. एक चेंडू चार धावा. प्रितेश राटे गोलंदाजी मार्कवरती असणार आहे. अंडर प्रेशर सामना होताना दोन्ही संघाचे संघ मालक, संघनायक, प्रत्येक खेळाडू, प्रत्येक प्रेक्षक, प्रत्येक इथे असलेला व्यक्ती हृदयाला हात ठेवूनच जणू काही आहे. पहा इथे प्रेक्षक सर्व आपले मान्य बरोबर राहून मॅच बघतायत. नाव बॅक टू विकेट. हा फटका चांगला हिट केलाय. काय होणार? काय जाईल का सीमा पार? चेंडू काय होतोय? सर्वांनी इथे मैदानामध्ये येऊ नका आधी कोणी कृपया, आणि सर्वांनी इथे थांबायचं आहे. या चेंडूवरती काय झालं? फटका चांगला आलाय आणि यावेळी मिळालाय पूर्ण चौकार, गेला सीमा पार आणि सामना मात्र विजय झालाय. चिपळूण इलेव्हन संघाच्या बाजूने चुकलाय. रिव्हेंज मागताय boss. Come on D J, celebration.
सर्व खेळाडूंना सेलिब्रेशन तर करायचंच आहे, पण सर्व समाज बांधव आणि खेळाडूंना विनंती आहे, आपण जसे दोन दिवस सहकार्य केलं तसंच आपण हे शेवटचं आपण जे बक्षीस वितरण करणार आहोत त्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे दोन्ही संघांना.